गोंदिया - अर्जुनी मोरगाव तावशी फाट्यावर भीषण अपघात, ट्रक दुचाकीची समोरासमोर धडक. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील तावशी फाट्याजवळ 29 सप्टेंबरला सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास एक भीषण अपघात झाला, ज्यामध्ये ट्रक आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन दुचाकीवरील पती पत्नीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. मुखरू जीवन नाकाडे वय अंदाजे 60 वर्ष आणि मालता मुखरू नाकाडे वय 55 वर्ष, राहणार कोरंबी टोला अशी मृतकांची नावे आहेत. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मृतक पती पत्नी हे अर्जुनी मोरगाव येथे आपल्या नातेवाईकांकडे कथेचा कार्यक्रम आटपून स्वगावी जाण्यासाठी निघाले असता अर्जुनी मोरगाव शहराच्या बाहेर तावशी टी पॉईंटवर ती वडसाकडून अर्जुनी मोरगावकडे टमाटर भरून जाणाऱ्या भरधाव ट्रक चालकाने समोरासमोर जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकी हिरो स्प्लेंडरवरील मुखरू नाकाडे आणि मालता नाकाडे यांचा जागीच मृत्यू झाला. धडकेनंतर मृतक मुखरू नाकाडे यांच्या डोक्यावरून ट्रक गेल्याने त्यांच्या डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. या घटनेची माहिती मिळताच अर्जुनी मोरगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पंचनामा करून दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी स्थानिक ग्रामीण रुग्णालयात हलवले. या अपघातामुळे कोरंबी टोला गावात शोककळा पसरली असून नाकाडे कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. तर या घटनेचा पुढील तपास अर्जुनी मोरगाव पोलीस करत आहेत. जनता टाइम्स JATa TV चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.